हाय, हॅलो, नमस्कार भावांनो आणि बहिणींनो, कसे आहात तुम्ही? मला खात्री आहे तुम्ही नक्कीच मजेत असणार आहेत आणि मी पण मजेत. मित्रांनो, आता माझ्या पाठीमागचा सगळा लुक बघून तुम्ही ओळखू शकता की मी आता ॲक्च्युली आहे कुठं. तर तेच तुम्हाला मागं म्हणल्याप्रमाणे त्या 20 गुंठे तुरीच्या शेतामध्ये, जे की खूप टेकाडावर आणि पावसाचा ह्या तुरीवर कुठलाच परिणाम झालेला नाही. बघू शकता तुम्ही, सगळी डोक्याच्या वरती गेलेली. आणि भावांनो, सगळ्यात दुसरी मेन गोष्ट म्हणजे आज विषय असा आहे की तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने माझे 3000 Subscriber पूर्ण झालेले आहेत. त्या गोष्टीला सुद्धा आता 8 दिवस होऊन गेलेत. मित्रांनो, मी मुद्दाम व्हिडिओ बनवला नव्हता. चला म्हणलं, पूर्ण मराठवाड्यावर एकतर पुराचं संकट होतं आणि त्यात आपली खुशी कुठं प्रगट करा म्हणून मी व्हिडिओ बनवलाच नाही. तर आज या घडीला 3300 Subscriber पूर्ण आहेत मित्रांनो, म्हणून हा छोटासा ब्लॉग बनवून म्हणलं आपल्या मित्रांना खुशखबरी द्यावा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमचा सर्वांचा सपोर्ट असाच माझ्यावरती राहू द्या, हीच तुमच्याकडनं अपेक्षा राहणार आहे. तर मित्रांनो, कशी वाटली तूर ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि पुन्हा एकदा सगळे तुमच्या सगळ्यांच्या मनापासून आभार. तुमच्या सपोर्टमुळं माझे 3300 Subscriber complete झाले. आणि असाच माझ्यावर सदा कदा तुमचं आशीर्वाद असू द्या, म्हणजे पुढचं बळसुद्धा मला तुमच्यामुळे मिळत राहील, पुढची प्रेरणा तुमच्यामुळे मिळत राहील. तर चला मित्रांनो, आजचा हा छोटासा ब्लॉग आज इथंच थांबवू. धन्यवाद.